लक्ष्मीपूजनाला विशेषतः प्रसाद म्हणून ठेवल्या जातात अशा salichya lahya. तर साळीच्याच लाह्या का? तर salichya lahya यासाठी की थंडीच्या दिवसात उद्भवणाऱ्या ज्या तक्रारी आहेत त्यावर ते औषधीप्रमाणे काम करतात. तर आज या बहुगुणी अशा साळीच्या लाह्यांचा एक नवीन पदार्थ बघूयात. चला तर सुरुवात करूया. एक वाटी salichya lahya 10 मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवायच्या. 10 मिनिटांनंतर ह्यातलं पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आणि याला मिक्सरमध्ये टाकायचं. ह्यासोबत मूठभर पालक, पुदिना, कोथिंबीर, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 4 ते 5 मिरच्या आणि थोडं पाणी टाकून याला बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही जिन्नस कमी जास्त करू शकतात. याचबरोबर तुम्ही जिरं सुद्धा बारीक करू शकता. आता धपाटे बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन घेतलं आहे. तुम्ही कुठलेही पीठ कमी जास्त करू शकता. तांदूळाच्या पिठाने थोडासा कुरकुरीतपणा येतो. तुम्ही ज्वारीचं पीठ जास्त वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर हिंग, मीठ चवीप्रमाणे, धनेपूड 1 टीस्पून, हळद 1 टीस्पून, तिखट अर्धा टीस्पून घ्यायचं. तिखट इथे कमी घेतलाय कारण हिरव्या मिरच्या या थोड्या तिखट आहेत. तुम्ही ओवा आणि तीळ सुद्धा यामध्ये वापरू शकतात. आता बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे त्याचा वापर करून याची कणिक मळून घ्यायची. तुम्ही थोडा पाण्याचा वापर सुद्धा करू शकता. आणि 10 मिनिटांसाठी याला झाकून मुरायला ठेवून द्यायचं. नंतर 10 मिनिटांनंतर याला थोडंसं मळून घ्यायचं आणि चपाती जसं लाटतो तशी लाटून घ्यायची, किंवा जर तुम्हाला थापायचं असेल तर तुम्ही थापू शकतात. इथे मी तांदूळाच्या पिठाचा वापर केला आहे, तुम्ही साध्या कणकेचा सुद्धा वापर करू शकतात. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हा थोडासा नॉनस्टिक सारखा बनतो आणि धपाटे सुद्धा तव्याला चिपकत नाहीत. बाजू पलटून घेतल्यानंतर यावरती तेल किंवा तुपाने तुम्ही याला ग्रीस करू शकतात. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि कडेने सुद्धा थोडंसं तेल सोडायचं. त्यानंतर हे परतून घेतल्यावरती थोडंसं अजून तेल लावून याला दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित असं शेकून घ्यायचं. तयार आहेत असे हे salichya lahyanche dhapate. salichya lahya या ॲसिडिटी कमी करण्यास मदत करते. कफ आणि सर्दीचा जर त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो. त्यामुळेच आपण थंडीमध्ये salichya lahya या खातो आणि salichya lahya या 12ही महिने तुम्ही खाऊ शकतात. तशाच पचायला या हलक्या असतात. अशक्तपणा न येता वजन सुद्धा कमी करता येते. त्यामुळे salichya lahya कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्ही तुमच्या आहारात त्यांचा नक्की समावेश करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट बनते आणि लहान मुलांना आवर्जून द्या. नमस्कार.